नमस्कार, मी आज करवीर तालुक्यातील कसबा बीड या गावामध्ये आहे. कोल्हापूरपासून साधारण 15 ते 17 किलोमीटर अंतरावर असणारं कसबा बीड हे गाव अतिशय प्राचीन आणि भोजराजाच्या कालखंडापासून अधोरेखित इतिहासामध्ये असणारं हे गाव आहे. या गावामध्ये आज देखील सोन्याचा पाऊस पडतोय, याचं वास्तव आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर अनेक ग्रामस्थांच्याकडून ऐकायला मिळतं. तुळशी आणि भोगावती रुद्रप्रयाग संगमावरील हे तीर्थक्षेत्र आहे. शिलाहार भोजराजाच्या वास्तव्याचा हा काळ इसवी सन 1118 ते 1212. मंदिराचे बांधकामास 13व्या शतकात द्वितीय भोजराजाच्या कारकिर्दीतील हेमाडपंथीय बांधकाम, अवघड लांब शिळाचा वापर, चुना सिमेंटचा वापर न करता बांधकाम, गर्भगृह, अंतराळ, गूढमंडप, 3 दरवाजे, 7 व 8 पायऱ्यांचा प्रवेशमार्ग, मंदिरात 18 स्तंभ, विरगळातील युद्धशिल्प, 108 शिवलिंग पाषाण, रेखीव देखना तिरप्या मानेचा नंदी, ग्रामदैवत कल्लेश्वराचे शिवलिंग, शिवाचे पितळी मुखवटे, काळ्या पाषाणातील शिव पार्वती अलिंगन मुद्रेतील शिल्प, आवारात भव्य प्रमाणबद्ध दीपमाळ, शेजारी स्तंभ विरगळ, पार्श्वनाथ तीर्थकरांचे अखंडित मूर्ती, गजलक्ष्मी, भैरव, विष्णू अशा प्राचीन देवता मूर्तींचे भग्न अवशेष, बीडचा वैभवशाली इतिहास सांगणारे अनेक विरगळ, प्राचीनत्व सिद्ध करणारे शिलालेख, विरगळ आणि आज तागायत सापडणाऱ्या सुवर्णमुद्रा हे या गावाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून या गावाला आज देखील सोन्याचा पाऊस पडणारं गाव म्हणून संबोधलं जातं आहे आणि हे तीर्थक्षेत्र आज खऱ्या अर्थानं नावारूपास येत आहे.